सो आता आपली फ्रँकी रेडी झालेली आहे, छान मस्त तुम्ही बघू शकता. आणि हाय हॅलो नमस्कार, मी शिवानी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर जसं की तुम्हाला माहिती आहे, आम्ही आता आहोत स्वीडनमध्ये आणि स्वीडनमधला डेली रुटीन, लाईफस्टाईल आणि व्हिजिटिंग प्लेसेसचे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. आणि अजूनपर्यंत तुम्ही ते बघितले नसतील तर नक्की बघा. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सो आज मी खूप जास्त खुश आहे, कारण आजचं वातावरण एवढं भारी आहे ना, म्हणजे इतक्या दिवसापासून थंडी, पाऊस आणि विंडी वातावरण होतं आणि आज फायनली एवढं सुंदर वातावरण झालंय. मस्त असा सनी डे आहे आजचा, अजिबात थंडी वाजत नाहीये, काही नाही. आणि आमच्या घरासमोरचे ना हे चेरी ब्लॉसमचे जे ट्रीज आहेत ना, हे मी तुम्हाला आज स्पेशल दाखवण्यासाठी आलेली आहे. तर तुम्ही बघू शकता पूर्ण लाईन आहे ना अशी चेरी ब्लॉसमच्या फुलांनी एकदम भरलेली आहे. एवढे भारी दिसतात ना, किती सुंदर आहेत ना फ्लावर्स. आणि इथे फोटोज वगैरे व्हिडिओज खूप छान येणार, आम्ही फोटोज पण काढणारच आहोत आणि थोडेफार रील पण काढूया. आणि ह्या फुलांकडे बघून ना एवढं छान वाटतं ना. आणि आमच्या घरातूनच हे इथे दिसतं, म्हणजे तुम्हाला इथे दिसत असेल, इकडे आमची बिल्डिंग आहे आणि गॅलरीत थांबून आहे ना बऱ्याच दिवसापासून या झाडाला ना अशा छोट्या छोट्या कळ्या होत्या आणि एकदम असे छान फुलं आली आहेत ना, एवढं भारी दिसतंय, मस्त वाटतं एकदम नाही. आणि कॉम्बिनेशनच बघा ना, म्हणजे खाली ग्रीन ग्रीनरी एकदम ग्रास आहे, त्याच्यावर पिंक फ्लावर्स आणि वर एकदम ब्ल्यू स्काय, एवढं छान दिसतंय ना, बापरे मस्तच.
Twenty two.
A few moments later.
So मगाशीच आम्ही घरी आलो आणि तुम्हाला दाखवलंच मी की आमच्या इथे आजूबाजूचा परिसरमध्ये इतकं छान चेरी ब्लॉसमचे सगळे फ्लावर्स आलेले आहेत ना, एवढं भारी वाटतं. मस्त फोटोज काढले, थोडेफार रील्स काढले आणि रील्स मी इंस्टाग्रामला टाकलेले सुद्धा आहेत, तुम्ही जर ते बघितले नसतील तर नक्की जाऊन बघा. आणि यूट्यूबला पण टाकणारच आहे मी शॉर्ट्स, सो ते पण बघायला अजिबात विसरू नका. तर चला, इतके छान छान फोटोज आलेत ना, मी जमलं ना तर ह्या व्हिडिओच्या शेवटी आमचे छान छान फोटोज सुद्धा ॲड करेल.
तर चला, आणि आता घरी आले तर मी म्हटलं की संध्याकाळी आता काय बनवायचं जेवायला, तर मग म्हटलं की रोजचं स्व चपाती भाजी खाऊन पण कंटाळा येतो,
बात तो सही है.
म्हटलं कधी कधी काहीतरी वेगळं करावं. तर आज मी म्हटलं की आज छान फ्रँकी करणार आहे मी, व्हेज फ्रँकी. तर त्याच्यासाठी तिथे थोडीफार तयारी करून ठेवलेली आहे. आणि विहिका बघा इथे, विहिकाला ना आपला मूस सफारीचा व्हिडिओ एवढा आवडतो ना, ती नेहमी तोच बघत असते, खूप दिवसातून एकदा तरी तो बघतेच ती, हो ना विहिका?
कशी करते मुश मुश
आणि विहिका कशी करते? मूस मूस
Mush, mush.
मूस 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 कसा करतो, कसा करतो मूस?
Mush, mush.
असा करतो. तिला खूप जास्त आवडतो तो व्हिडिओ आणि तो व्हिडिओ खरंच इतका छान झालाय ना, तुम्ही जर तो बघितला नसेल ना तर नक्की बघा मूसचा व्हिडिओ. तर ती बघा कशी बघतीये, है ना विहिका? आपण कुठे गेलो होतो? मूस बघायला गेलो होतो आपण. तिथे काय काय बघितलं तू? बायसन, याक आणि मूस.
Yeah. Mush.
हो, इकडे पप्पांना पप्पांकडे बघून बोल. मूस, याक आणि मूस.
Yeah. Come. Mush.
मुश मुश
हम्म. <laughs> सो चला आता थोडीफार काय काय तयारी केलेली आहे मी तुम्हाला दाखवते. तर इकडे ना बटाटे उकडून ठेवले होते, ते छान स्मॅश करून झालेले आहेत. त्याच्यानंतर इकडे कोथिंबीर चिरलेली आहे, थोडासा लसूण बारीक चिरलेला आहे, मसाले टाकणार आहे. आणि आपण जे फ्रँकीवर म्हणजे बाहेर जे खातो ना, तर त्याच्यावर आपले कांदा आणि कोबी गाजर जे असतं ना ते थोडंसं कच्चंच ते लोकं टाकतात, पण मला म्हटलं कच्चं छान लागणार नाही, त्याच्यामुळे मी थोडंसं त्याला भाजून घेतलेलं आहे, अगदी थोडंसं. आणि विहिकाचा आवाज येत असेल मध्ये मध्ये कारण ती खेळतीये. आणि चला आता मी पटकन बनवून घेते. आणि फ्रँकीसाठी मी इथे टॉर्टिला रॅप वापरणार आहे. सो कसं कसं करते मी तुम्हाला दाखवेलच, एकदम झटपट रेसिपी दाखवते. सो चला आता सगळ्यात पहिल्यांदा तर मी आहे ना पण जी बटाटे उकडून घेतलेले आहेत त्याची छान टिक्की बनवून घेणार आहे. तर त्याच्यासाठी आधी थोडंसं पॅनमध्ये तेल टाकलेलं आहे, लसूणचे बारीक काप केलेले आहेत ते टाकणार, आणि बटाटे आणि थोडेफार मसाले आपण जे रेग्युलर टिक्कीसाठी टाकतो तेच टाकणार आहे.
मुश मुश कशी करतो मुश विका मुश कसा करतो?
Go. Washer, butter, washer, butter, washer, washer.
आणि झू मध्ये काय काय बघितलं विहिका तू?
Happy, good.
Elephant, Tiger.
Happy.
Tiger कसा करतो? <laughs>
मुश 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 मुश.
व्हिडिओ मध्ये बोलतीये.
Butter, sugar, butter,
अरे कहना क्या चाहते हो?
तिकडे होती तेव्हा घाबरत होती, आता आता टीव्ही मध्ये आहे तर लगेच हात लावती.
तिकडे हा बघा ना. <laughs> आला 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 मूस आला तर आता माझी टिक्की बनवून झालेली आहे. तुम्ही बघू शकता एकदम व्यवस्थित अशी भाजली गेलेली आहे छान. आणि आपलं स्टफिंगचं जे वरचं काय म्हणतो आपण
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकल.
आणि त्याच्यानंतर सॅलेड सुद्धा जे आपण वरनं टाकणार आहोत ते पण रेडी आहे. तर आता इथे मी घेतलेला आहे टॉर्टिला आणि त्याच्यानंतर आपल्याला हे छान बटर लावून भाजायचं आहे. तर त्याच्यामध्येच मी छान असे भाजून घेणार. तर आता आपली फ्रँक फ्रँकी म्हणजे जे टॉर्टिला होते ते छान असे भाजून झालेले आहे. आणि आता त्याच्यावर आपण मस्त रोल बनवूया. सॉस आणि थोडासा मेयोनीज. काही काही जण आपली पुदिनाची चटणीसुद्धा टाकतात. सो पुदिनाची चटणी आम्हाला नाही आवडत, त्याच्यामुळे मग आम्ही फक्त मेयोनीज आणि सॉस मिक्स केलेला आहे. हे छान प्रकारे असं पसरवून घ्यायचं. त्यानंतर इथे आपण जे टिक्की तयार केली होती सो ती ठेवणार आहोत. आणि त्याच्यानंतर जे आपलं स्टफिंग केलेलं आहे सो ते टाकायचं आहे. आणि वरनं थोडंसं चीज पण टाकायचं आहे. व्यवस्थित याला फोल्ड करून पुन्हा एकदा छान बटर लावून व्यवस्थित भाजून घ्यायचं आपल्याला. सो आता आपली फ्रँकी रेडी झालेली आहे, छान मस्त तुम्ही बघू शकता. आणि आता हे मी विक्रांतला देणार खायला, बाकीची दुसरी पण मी पटकन बनवून घेणार. आणि विक्रांतला विचारूया की ते कशी झालेली आहे तुम्ही मला सांगा. तर घ्या, आणि मी मोबाईल पकडते त्या. तर आता विक्रांत बघतील खाऊन. <laughs>
छान वाटते, पहिल्यांदाच आणि ट्राय केलेली आपण.
हो, पहिल्यांदाच ट्राय केली आहे घरी, नाही तर बाहेरच खातो आपण, नाही का?
हम्म. बघूयात सॉस. हम्म.
छान झाली आहे ना?
फ्रँकली स्पीकिंग, फ्रँकली खूप छान झाली.
विक्रांतनी तर फ्रँकी खाल्ली आणि त्यांना खूप आवडली. आणि आता मी खायला बसलेली आहे आणि छान लागते नाही का? मी आत्ताच खाल्ली थोडी, एवढी मस्त लागते ना. तुला पाहिजे?
कशी आहे मा- हे इथं घे, ठीक आहे. हं. कशी आहे माऊ? छान छान.
गजब बेइज्जती है.
तिला विकाला सॉस खूप आवडतो. <laughs>
A few moments later.
तर आत्ताच आमचं जेवण वगैरे झालं आणि अ, अ, सगळं किचनचं वगैरे सगळं आवरून झालं माझं. आणि आता मी म्हणलं की छान विहिकाला पण अ, खायला घालावं, तिचं अजून जेवण बाकी आहे. तर चला, असा होता आजचा व्हिडिओ आणि I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you. See you.
Bye.
See you. See you.
See you. Dad.
And
I.
share.
Yes.
<laughs>